नमस्कार, मी अभिमन्यू पाखरसांगवे. निलंगा शहरातील भाजी मार्केट वाईट अवस्था झाली आहे त्याची. येथील व्यापाऱ्याशी, भाजी विक्रेत्याशी आपण संवाद साधत आहोत, त्यांच्या व्यथा जाणून घेत आहोत.
काही पंधरा वीस वर्ष झालं पडीक पडले, हागणदारीचं स्वरूप आलेलं आहे.
सगळं शौचालय झाले झाले.
वो जगह पर आज इतनी गंदगी है जो इंसान जा नहीं सकता, खड़ो नहीं सकता.
अशी दुर्गंधी ती महिला कस्टमर येणं म्हणजे खूप अवघड होऊन गेलेलं आहे.
डायरेक्ट रोडवर दिली, आम्हाला कधी जागा देणार? आम्ही कुठं बसायचं?
बसण्याची सोय नाही. आले की अतिक्रमण काढा, नुकसान नुकसानी होऊ लागली आहे. गोरगरिबाची कसं आहे, शंभर पन्नास रुपये मिळायचे नाही, त्या हिशोबाने बसतात.
नमस्कार. आज आपण एका अशा समस्येबद्दल बोलणार आहोत जी जी वरवर पाहता खूप साधी वाटते.
हो.
पण ती एका शहराच्या नियोजनाचा आणि तिथल्या लोकांच्या संघर्षाचा एक प्रकारे आरसा आहे.
अगदी.
आपण बोलतोय निलंगा शहरातील भाजी मार्केटबद्दल. आपल्याकडे एक लेख आहे जो गेल्या वीस पंचवीस वर्षांपासनं या मार्केटची आणि तिथल्या विक्रेत्यांची जी परवड सुरू आहे ती आपल्यासमोर मांडतो.
हो, आणि मला वाटतं ही गोष्ट फक्त निलंग्यापुरती मर्यादित नाहीये.
नाही.
देशभरातील अनेक लहान शहरांमध्ये आपल्याला हेच चित्र दिसतं.
हम्म,
म्हणजे कागदावर उत्तम दिसणाऱ्या योजना आणि जमिनीवरची जी वास्तवता आहे त्यात प्रचंड तफावत असते.
बरोबर. हो.
त्यामुळे निलंग्याच्या ह्या केस स्टडीमधून आपल्याला प्रशासकीय उदासीनता आणि सामान्य माणसाची लढाई याबद्दल खूप काही शिकायला मिळतं.
हो. अगदी. म्हणूनच आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश फक्त तो घटनाक्रम सांगणं नाही, तर त्यामागे काय चुकलं, हे अपयश इतकं दीर्घकाळ का टिकलं आणि याचा त्या विक्रेत्यांच्या, विशेषतः महिला विक्रेत्यांच्या जगण्यावर काय परिणाम झाला, हे जरा खोलात जाऊन समजून घेणं आहे.
नाही. नक्कीच.
मग चला, या पंचवीस वर्षांच्या प्रवासाचा धांडोळा घेऊया.
चला.
तर अम, कथेची सुरुवात होते सुमारे वीस पंचवीस वर्षांपूर्वी. लेखात सांगितल्याप्रमाणे शहराच्या अगदी मोक्याच्या ठिकाणी, म्हणजे पोस्ट ऑफिस समोर लाखो रुपये खर्च करून एक नवीन भाजी मार्केट बांधण्यात आलं.
हो.
मोठा गाजावाजा झाला असणार.
नक्कीच, एक मोठी आशादायी योजना होती ती.
पण
हो, योजना मोठी होती, पण तिचा पायाच तकलादू होता. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे लाखो रुपये खर्च करून बांधलेलं हे मार्केट फक्त चार महिने चाललं.
काय सांगताय, फक्त चार महिने?
अवघे चार महिने. त्यानंतर ते अक्षरशः ओस पडलं.
अरे देवा, म्हणजे एवढा पैसा आणि प्रयत्न सगळं पाण्यात गेलं. मला वाटलं होतं काहीतरी एक मोठी चूक झाली असेल, पण हे इतकं सोपं होतं की अनेक छोट्या छोट्या चुकांची साखळी होती ही.
ही अनेक चुकांची साखळीच होती. याला आपण टॉप डाऊन डेव्हलपमेंटचं एक उत्तम उदाहरण म्हणू शकतो.
म्हणजे?
म्हणजे वर बसून निर्णय घेतले जातात, पण ज्यांच्यासाठी योजना आहे त्यांनाच विचारलं जात नाही.
लेखात याची दोन प्रमुख कारणं दिली आहेत.
अच्छा.
पहिलं म्हणजे तिथे गाळे अपुरे होते. म्हणजे जेवढे विक्रेते शहरात होते त्या सगळ्यांना तिथे जागा मिळणं शक्यच नव्हतं.
म्हणजे सुरुवातीपासूनच काही जण आत आणि काही जण बाहेर अशी विभागणी झाली.
अगदी. सुरुवातीलाच असमानता निर्माण झाली.
पण फक्त जागा अपुरी होती म्हणून लोकांनी पाठ फिरवली असेल असं नाही वाटत मला.
नाही नाही, दुसरं कारण त्याहूनही गंभीर होतं.
ते काय?
सगळीकडे घाणीचे साम्राज्य. आता तुम्हीच विचार करा, भाजी मार्केट ही अशी जागा आहे जिथे स्वच्छतेला सर्वाधिक महत्त्व असायला हवं, की नाही?
बरोबर.
जर तिथेच अस्वच्छता असेल तर ग्राहक फिरकणार नाहीत आणि आणि विक्रेत्यांनाही तिथे व्यवसाय करणं अपमानास्पद वाटेल.
म्हणजे ही फक्त नियोजनातली चूक नव्हती, तर भाजी मार्केट ही संकल्पनाच प्रशासनाला नीट समजली नव्हती असं दिसतंय.
अगदी. त्यांनी एक इमारत बांधली, पण मार्केट कसं चालतं याचं जे एक जिवंत शास्त्र असतं त्याचा विचारच केला नाही.
मग साहजिकच आहे की विक्रेत्यांनी तिथे बसण्यास नकार दिला.
हो, आणि याचा परिणाम खूप दूरगामी असतो. जेव्हा एखादा सरकारी प्रकल्प असा फसतो तेव्हा फक्त पैसा वाया जात नाही,
तर लोकांचा विश्वासही उडतो.
बरोबर. प्रशासन आणि सामान्य नागरिक यांच्यातला विश्वास कमी होतो. या घटनेनं विक्रेत्यांच्या मनात प्रशासनाबद्दल एक अविश्वासाची भावना निर्माण केली, जी पुढची पंचवीस वर्ष कायम राहिली.
म्हणजे सरकारचा पैसा वाया गेला आणि विक्रेत्याची समस्या जैसे थे राहिली.
तशीच राहिली.
मग यानंतर ही विक्रेते गेले कुठे? त्यांनी आपला व्यवसाय बंद केला का?
नाही नाही, पोटापाण्याचा प्रश्न असतो, त्यामुळे व्यवसाय बंद करणं शक्यच नव्हतं. त्यांनी स्वतःचा एक उपाय शोधला, जो सरकारी नियोजनापेक्षा जास्त व्यवहार्य होता.
काय उपाय?
ते शिवाजी चौकातील दूध संकलन केंद्रासमोर रस्त्याच्या कडेला बसू लागले.
अच्छा, म्हणजे एका अधिकृत पण अयशस्वी मार्केटमधून थेट रस्त्यावर.
हो.
हे एक मोठं पाऊल होतं. पण त्यांनी तीच जागा का निवडली असेल?
यामागे एक अत्यंत व्यवहारिक कारण होतं, जे नियोजकांनी पूर्णपणे दुर्लक्ष केलं होतं.
काय होतं ते?
लेखात स्पष्ट म्हटले आहे की शेतकऱ्यांना बस स्थानकावरून आपला भाजीपाला त्या नवीन मार्केटपर्यंत, म्हणजे पोस्ट ऑफिससमोरील मार्केटपर्यंत नेण्याचा वाहतूक खर्च परवडत नव्हता.
अच्छा.
तो त्यांच्यासाठी अतिरिक्त भार होता. या उलट शिवाजी चौकातील जागा मध्यवर्ती होती आणि शेतकऱ्यांना माल पोचवणं सोपं होतं.
अच्छा, म्हणजे विक्रेत्यांनी जी जागा निवडली ती त्यांच्या
त्यांच्या संपूर्ण पुरवठा साखळीसाठी, म्हणजे सप्लाय चेनसाठी सोयीची होती.
आणि हेच तर युजर सेंट्रिक डिझाईन आहे, जे प्रशासन विसरलं होतं.
अगदी बरोबर. पण हा उपाय सोयीचा असला तरी तो सुरक्षित नव्हता. तो एक तात्पुरता अनधिकृत जुगाड होता.
हम्म.
लेखातील एक वाक्य खूप बोलकं आहे. रोडवरचं धूळ खात दोन वर्ष भाजी मार्केट चालले. धूळ खात या दोन शब्दांमध्ये ऊन, पाऊस, असुरक्षितता, प्रतिष्ठेचा अभाव हे सगळं आलं.
आणि हा तात्पुरता उपाय जवळपास दोन वर्ष चालला. पण रस्त्यावर व्यवसाय म्हटल्यावर वाहतुकीची समस्या तर कधी ना कधी येणारच होती.
आणि ती आलीच. हळूहळू रहदारी वाढली.
अडथळा व्हायला लागला असणार.
हो, वाहतुकीला अडथळा होऊ लागला आणि अखेर पोलिसांनी त्यांना तिथूनही हटवलं.
अरे रे, म्हणजे पुन्हा एकदा विस्थापनाची वेळ आली.
पुन्हा.
आधी सरकारी मार्केटमधून बाहेर पडावं लागलं, आता स्वतः शोधलेल्या जागेवरूनही त्यांना हाकलून देण्यात आलं.
त्यांना एक अडथळा म्हणून पाहिलं गेलं.
बरोबर.
शहराचे अत्यावश्यक सेवा पुरवठादार म्हणून नाही.
नाही.
हे तर खूपच निराशाजनक आहे. एका जागेवरून दुसऱ्या जागी सततची अस्थिरता, त्यांच्या मुलाबाळांवर, रोजच्या कमाईवर याचा किती परिणाम होत असेल?
खूपच.
यानंतर काहीतरी बदललं का? काही आशेचा किरण दिसला का?
हो, एक आशेचा किरण दिसला, पण तो कायमस्वरूपी धोरणाचा नव्हता, तर तो राजकीय हस्तक्षेपाचा होता.
मग म्हणजे काय झालं नेमकं?
याच काळात संभाजी निलंगेकर मंत्री झाले होते.
अच्छा.
त्यांनी या विक्रेत्यांची समस्या पाहिली आणि आपल्या राजकीय वजनाचा वापर करून एक तोडगा काढला. दूध खात्याच्या मालकीची शीतकरण केंद्राच्या पाठीमागे असलेली रिकामी जागा त्यांनी या विक्रेत्यांना व्यवसायासाठी मिळवून दिली.
म्हणजे त्यांना एक हक्काची जागा मिळाली असं म्हणायला हरकत नाही.
हो, लेखात म्हटल्याप्रमाणे या निर्णयामुळे भाजी विक्रेत्यांनी आनंद व्यक्त केला होता. बऱ्या वर्षांच्या अस्थिरतेनंतर त्यांना किमान एका जागी बसण्याची सोय झाली होती.
रोज सकाळी उठून आज कुठे बसायचं ही चिंता तरी मिटली असेल.
हो, पहिल्यांदाच कुणीतरी आपल्यासाठी काहीतरी करताय ही भावना त्यांच्यासाठी खूप मोठी होती.
पण ही सोय किती काळ टिकली? कारण आपण पाहतोय की आज त्यांची परिस्थिती पूर्णपणे वेगळी आहे. हा उपाय इतका तकलादू का ठरला?
हं, इथेच इथेच या उपायाची कमजोरी दिसून येते. हा उपाय किती नाजूक होता हे समजून घेणं महत्वाचं आहे. ही जागा शासकीय होती आणि ती केवळ एका मंत्र्यांच्या शब्दावर मिळाली होती.
अच्छा, म्हणजे काय कागदोपत्री नव्हतं?
काहीच नाही. त्याचं कोणतंही कायदेशीर किंवा कायमस्वरूपी वाटप झालं नव्हतं. सगळा आधार त्या एका व्यक्तीच्या राजकीय पदावर होता.
म्हणजे हा उपाय धोरणावर नाही तर व्यक्तीवर अवलंबून होता.
अगदी.
आणि व्यक्ती आणि पद कायम राहत नाहीत.
आणि मग जे व्हायचं तेच झालं. मंत्रीपद गेलं आणि तो आधारही गेला.
अरे देवा.
मंत्रीपद गेल्यानंतर दूध शीतकरण केंद्राने ती जागा रिकामी करायला सांगितली, कारण त्यांना त्या रिकाम्या जागेत नवीन इमारत उभी करायची होती.
म्हणजे प्रशासकीय प्रक्रियेत या शेकडो विक्रेत्यांच्या रोजीरोटीचा विचार कुठेच नव्हता.
कुठेच नव्हता. त्यांना पुन्हा एकदा तिथून हकलून देण्यात आलं.
म्हणजे आनंदाचे क्षण फार काळ टिकले नाहीत. एका राजकीय निर्णयामुळे मिळालेला दिलासा दुसऱ्या प्रशासकीय निर्णयामुळे हिरावून घेतला गेला.
हो, आणि हे व्यक्ती आधारित राजकारणाचे एक उत्तम उदाहरण आहे. अशा उपायांमुळे मूळ समस्या कधीच सुटत नाही.
हेच या समस्येचं मूळ आहे असं वाटतं.
हो, प्रत्येक वेळी तात्पुरते वरवरचे उपाय केले गेले. समस्येच्या मुळाशी जाऊन, सर्व बाजूंचा विचार करून, विक्रेत्यांना विश्वासात घेऊन कायमस्वरूपी तोडगा काढण्याचा प्रयत्नच झाला नाही.
आणि राजकीय इच्छाशक्ती पदापुरती मर्यादित राहिली.
आणि नोकरशाहीची उदासीनता कायम राहिली. त्यामुळे विक्रेते पुन्हा रस्त्यावर आले, पुन्हा त्याच अनिश्चिततेच्या गर्तेत ढकलले गेले.
आणि आताची परिस्थिती तर त्याहूनही बिकट आहे, नाही का?
खूपच.
सध्या हे विक्रेते कुठे आहेत आणि कोणत्या परिस्थितीत आहेत?
हो, लेखातील वर्णनानुसार आताची परिस्थिती सर्वात वाईट आहे.
गेल्या दोन वर्षांपासून हे सर्व विक्रेते बँक कॉलनी रोडवर आपला संसार थाटून बसले आहेत.
संसार थाटून बसणे हा शब्दप्रयोगच खूप काही सांगून जातो.
हो, तो त्यांची हातबलता आणि तिथेच तग धरून राहण्याची त्यांची मजबुरी दाखवतो.
बँक कॉलनी रोडवरची नेमकी परिस्थिती काय आहे? लेखात त्याबद्दल काय तपशील आहेत?
लेखात सध्याच्या स्थितीचं खूप विदारक चित्र उभं केलं आहे. तिथे ना आडत मार्केट आहे, ना कोणत्या मूलभूत सुविधा.
म्हणजे?
पिण्याच्या पाण्याची सोय नाही, स्वच्छतागृह नाही, जे महिलांसाठी किती महत्वाचं आहे हे वेगळं सांगायला नको.
खरंय.
डोक्यावर साधं छतही नाही. विक्रेते अक्षरशः रस्त्यावर धूळ आणि उन्हात बसून भाजी विकत आहेत.
आणि यात महिला विक्रेत्यांची अवस्था तर आणखीनच कठीण असणार. लेखामध्ये याबद्दल काही विशेष उल्लेख आहे का?
हो, आणि तो उल्लेख इतका हृदयस्पर्शी आहे की तो ऐकून कोणाच्याही काळजाला घरं पडतील.
काय म्हटलं आहे?
त्यात म्हटलं आहे की उन्हात भाजी विकत बसलेल्या महिला पाऊल तिळवटून जातोय.
अरे देवा, पाऊल तिळवटून जातोय ही ओळ वाचल्यावर क्षणभर थांबायला होतं.
हो.
याचा अर्थ उन्हामुळे तापलेल्या डांबरी रस्त्यावर किंवा जमिनीवर बसल्यामुळे त्यांचे पाय अक्षरशः भाजून निघत आहेत. ही कल्पनाच किती वेदनादायी आहे.
बरोबर.
हे फक्त गैरसोयीबद्दल नाहीये, हे रोजच्या शारीरिक त्रासाबद्दल आहे.
बरोबर. ही फक्त एक शारीरिक वेदना नाहीये, तर त्यांच्या रोजच्या संघर्षाचं, त्यांच्या असहाय्यतेचं आणि व्यवस्थेच्या निष्ठुरतेचं हे प्रतीक आहे.
मूलभूत सुविधांअभावी त्यांना काय सोसावं लागतंय हे या एका वाक्यातून पूर्णपणे स्पष्ट होतं.
हो, हे वाचल्यावर लक्षात येतं की आपण फक्त एका मार्केटबद्दल नाही, तर मानवी प्रतिष्ठेबद्दल बोलत आहोत.
आणि या त्रासात आणखी भर म्हणजे त्यांना तिथे शांतपणे बसूही दिला जात नाही, बरोबर?
अगदी. वाहतूक पोलीसही त्यांना तिथे बसू देत नाहीत, कारण पुन्हा वाहतुकीच्या अडथळीचा प्रश्न येतोच.
म्हणजे विचार करा, एकीकडे निसर्गाचा मार, रणरणतं ऊन, दुसरीकडे सुविधांचा पूर्ण अभाव आणि तिसरीकडे प्रशासनाचा दबाव.
हो. ही त्यांची रोजची लढाई आहे. गेली दोन वर्ष ते ही लढाई लढत आहेत.
तर या सगळ्याचा अर्थ काय निघतो? आपण हा संपूर्ण पंचवीस वर्षांचा प्रवास पाहिला. एका अयशस्वी सरकारी मार्केटपासून सुरुवात, बँक कॉलनी रोडवरची ही दयनीय अवस्था.
हो. यात एक गोष्ट आरशासारखी स्पष्ट दिसते, ती म्हणजे प्रशासकीय नियोजन आणि विक्रेत्यांच्या प्रत्यक्ष गरजा यांच्यात असलेली प्रचंड मोठी दरी.
हम्म.
प्रशासनाने लाखो रुपये खर्च करून मार्केट बांधलं, पण ते विक्रेत्यांच्या सोयीचं नव्हतं. विक्रेत्यांनी सोयीची जागा शोधली, पण ती अनाधिकृत आणि असुरक्षित होती.
राजकीय नेत्याने जागा दिली, पण ती कायमस्वरूपी नव्हती.
बरोबर. म्हणजे प्रत्येक वेळी तात्पुरती मलमपट्टी करण्याचे उपाय शोधले गेले, पण मूळ जखमेवर कोणीच उपचार केला नाही.
अगदी तसंच.
एक कायमस्वरूपी सर्वसमावेशक तोडगा कधीच काढला गेला नाही.
याचं प्रमुख कारण म्हणजे या संपूर्ण प्रक्रियेत विक्रेत्यांना कधीच भागधारक किंवा स्टेकहोल्डर म्हणून पाहिलं गेलं नाही.
त्यांच्या अडचणी काय आहेत, त्यांना काय हवंय?
यांच्या व्यवसायाचं अर्थशास्त्र कसं चालतं हे कोणी विचारलंच नाही. निर्णय घेणारे एसी केबिनमध्ये बसून राहिले आणि निर्णय भोगणारे उन्हात बसून राहिले.
आणि याचा परिणाम काय झाला? गेल्या पंचवीस वर्षांपासून हे विक्रेते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी फक्त विस्थापित होत आहेत.
हो.
त्यांच्या आयुष्याला, त्यांच्या व्यवसायाला कोणतीही स्थिरता नाही. एका संपूर्ण पिढीने आपलं व्यावसायिक आयुष्य याच अस्थिरतेत घालवलं.
बरोबर. ही केवळ एका भाजी मार्केटची गोष्ट नाहीये, ही त्या शेकडो विक्रेत्यांच्या आयुष्याची गोष्ट आहे ज्यांची एक पिढी या संघर्षातच गेली.
त्यांच्यासाठी मार्केट ही एक जागा नाही.
तर ती एक सतत बदलणारी, असुरक्षित आणि संघर्षमय संकल्पना बनून राहिली आहे. नियोजनाच्या अभावाची आणि प्रशासकीय अनास्थेची किंमत सामान्य माणसं कशी चुकवतात याचं एक ज्वलंत उदाहरण आहे.
तर आज आपण निलंगा भाजी मार्केटच्या समस्येचा आणि तिथल्या विक्रेत्यांच्या पंचवीस वर्षांच्या संघर्षाचा सविस्तर आढावा घेतला.
हो.
एका अयशस्वी योजनेपासून सुरू झालेला हा प्रवास आजही एका अशा निराधार अवस्थेत येऊन थांबला आहे, जिथे पाऊल तिळवटून जाण्याची वेदना सहन करत व्यवसाय करण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नाही.
ही संपूर्ण पंचवीस वर्षांपासूनची समस्या ऐकल्यावर आणि त्यावर चर्चा केल्यावर एक विचार मनात येतो, जो केवळ निलंगापुरता नाही तर आपल्या संपूर्ण व्यवस्थेवरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करतो.
हम्म. कोणता विचार?
विचार असा आहे की जेव्हा एखाद्या शहराची भाजी मार्केटसारखी मूलभूत गरज अनेक प्रयत्न करूनही एक चतुर्थांश शतक म्हणजे पंचवीस वर्ष उलटून गेली तरी पूर्ण होऊ शकत नाही, तेव्हा हे त्या शहराच्या नगर नियोजनाच्या, प्रशासनाच्या प्राधान्यक्रमावर आणि त्यांच्या एकूण कार्यक्षमतेवर नेमकं कोणतं प्रश्नचिन्ह निर्माण करते?
हो. बरोबर.
हे फक्त अपयश आहे की विकासाच्या मॉडेलमध्येच काहीतरी मूलभूत चूक आहे, जिथे माणसांपेक्षा इमारतींना जास्त महत्त्व दिलं जातं?
मी भिवाजी मिरकले, पोस्ट ऑफिसवर भाजी मार्केट कमी कमी पंधरा वीस वर्ष झालं पडीक पडले, हागंदारीचं स्वरूप आलेलं आहे. तर याच्याकडे कुणाचं लक्ष नाही. सगळे बाजूबाजूचे संडास करून जातात. बाया वगैरे आले तर नाकाला पदर लावून जातात.
हम्म.
एवढे दुरावस्था झाली इथली भाजी मार्केटची. महात्मा फुले ज्योतिबा भाजी मार्केट फक्त कागदपत्री आहे आणि वास्तव्य म्हणलं तर हागंदारी आहे इथं.
हां, हागणदारी झाली म्हणजे झाल्या सगळं. संध्याकाळी तर काही नाही ते व्यवस्था, आणि सगळे बाथरूम वगैरे सगळं शौचालय काय नाही, सगळं शौचालय झाले म्हणजे झालंय. त्याच्यामध्ये श शिवसाहेबाला म्हणणं मांडवलो मी, तर त्यांची आठ दिवसातच बदली झाली.
नाम बोलो.
नाम मूसा अब्दुल सलाम साहब बागवान, निलंगा.
हाँ.
हम व्यापार करते हैं भाजी पाले का चिल्लर में, और हमारे शहर में चिल्लर बैठ के व्यापार करने के लिए जगह उपलब्ध करके नगर पालिका देना चाहिए, लेकिन पहले दिए वो जगह पर आज इतनी गंदगी है जो इंसान जा नहीं सकता, खड़ो नहीं सकता. उसके बाद में हमको जगह दे दूसरे के पास, वहाँ से उठा दिए, फिर रोड पे आए, रोड से डुडरी में गए, वहाँ से निकाल के फेंके, अब रोड पे आके बैठ गया.
मी प्रशांत ओमप्रकाश शिरास जवळजवळ नगर परिषद कॉम्प्लेक्समध्ये वीस वर्षापासून आहे. या वीस वर्षापासून या जागेची अशी अवस्था आहे. इथं फक्त उगं नावाला भाजी मार्केट म्हणून आहे, पण इथं शौचालय, बाथरूम अशी दुर्गंधी ती महिला कस्टमर येणं म्हणजे खूप अवघड होऊन गेलेलं आहे. यायला जायला एवढ्या अडचणी आहेत की ह्या इकडून यायला नगर धजतच नाही कोणी. तरी नगर परिषदनं याच्याकडे लक्ष देऊन होता होईल तेवढं चालू करण्याचा प्रयत्न करावा. कमीत कमी खालचं मार्केट तर जिवंत राहील एवढं.
माझं नाव रुक्मिण व्यंकट किने. आलं का? रुक्मिण व्यंकट किने. आम्हाला पहिलं काय पोस्टाच्या बाजूला जागा होती तिथं शिवाजीरावच्या घराच्या समोर, पण तिथून उठवले आणि वर घेऊन गेले, वर घेऊन गेले आणि दूध डेअरीच्या समोर जागा दिली आणि नंतर तिथून उठवले आणि दूध डेअरीच्या पाठीमागं दिले. आता तिथून उठवून डायरेक्ट रोडवर दिले. आम्हाला कधी जागा देणार? आम्ही कुठं बसायचं? हा, आणि या बाजारामध्ये तर पावसाळ्यामध्ये पूर्ण चिखल होतो. हा, बाजारात तर काही सोय करा. हा, काहीतरी इथं अं, गड्डू आतरा किंवा काँक्रीट करून घ्या, असं काहीतरी करा आमच्यासाठी योजना. मी आज चाळीस वर्ष झालं दुकान आहे आमचं, पण रोडवरच आहे आणखीन आम्ही. हा बघा.
हाँ, मेरा नाम मिनाज बागवान.
माधव सूर्यवंशी.
मोहम्मद बागवान, निलंगा.
सर, अ, महत्वाची गोष्ट ही आहे की भाजी मार्केटसाठी परेशानी होणारी सगळीकडेच.
रोड बसत आहे.
अ, निलंगा दोन विभाजनमध्ये वाटलेला आहे, जुना निलंगा, नवा निलंगा. तर त्या अनुषंगाने भाजी मार्केट दोन ठिकाणी व्यवस्था नगर परिषद करून द्यावी अशी मागणी आमची आहे. अगोदर अगोदर भाजी मार्केट होती पोस्ट ऑफिसच्या समोर, त्याच्यानंतर आली सर दुधरीच्या समोर, त्याच्यानंतर आली दुधरीच्या पाठीमागे. असं उठाठेव उलालय, बसण्याची सोय नाही. आले की अतिक्रमण काढा, नुकसान नुकसानी होलाली आहे. गोरगरिबाची कसं आहे, शंभर पन्नास रुपये मिळायचे नाही त्या हिशोबाने बसतात. उचललेले नगर परिषदचे गाड्या आले की कचरा कुंडी समजून भाजीपाल्याची नुकसान भरपाई करणार.